नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे डीमार्ट पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहेत. ज्यांना कुणाला हे रो हाऊस पाहायचे असतील त्यांनी ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला या रो हाऊसची संपूर्ण माहिती मिळेल. एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला पाहता येऊ शकतं. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीमध्ये दोन मजली बांधकाम आहे, सात रूम आहेत आणि पाण्यासाठी स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. आजूबाजूचं लोकेशन खूप सुंदर आहे, व्ही आय पी लोकेशन आहे. आजूबाजूला फ्लॅटच्या किमती जवळपास साठ ते पासष्ट लाख रुपये आहेत. तर ज्यांना कुणाला स्वतंत्र घर पाहिजे, रो हाऊस पाहिजे, त्यांनी त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे दोन मजली रो हाऊस विक्रीसाठी आलेले आहे. प्लॉट साईज आहे आठशे स्क्वेअर फूट, बिल्टअप एरिया जवळपास सतराशे साडेसतराशे स्क्वेअर फूट बिल्टअप आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये हे संपूर्ण बांधकाम केलेलं आहे. प्रीमियम क्वालिटी आहे. ज्यांना कुणाला हे संपूर्ण रो बंगलो पाहायचं असेल त्यांनी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. आजूबाजूचं लोकेशन व्ही आय पी आहे. अं, बाजूला जवळपास साठ ते पासष्ट लाख रुपये मध्ये किमतीमध्ये तुम्हाला two B H K flat मिळत आहेत. अगदी कमी बजेटमध्ये आणि योग्य रेटमध्ये तुम्हाला हे रो हाऊस मिळणार आहे. प्लॉटची रो हाऊसची किंमत जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप करू शकताय. आले ज्यांना कोणाला हे पाहायचं असेल, जवळपास पन्नास टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. पन्नास टक्केपर्यंत तुम्हाला कॅश करावं लागेल, पन्नास टक्के लोन मिळू शकतं. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल, एक्झॅक्ट लोकेशन आणि साईट व्हिजिट करायला मिळेल. त्या ठिकाणी एकच रो बंगलो शिल्लक आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. सध्या दसरा दिवाळीचा सीझन चालू असल्यामुळे बऱ्याचशा प्रॉपर्टी ह्या लवकरात लवकर सेल लवकरात लवकर सेल होतात. कारण बऱ्याच ग्राहकांचे आम्हाला कॉल येतात, सर आम्हाला ते प्रॉपर्टी पाहायची होती, परंतु वेळेअभावी ते प्रॉपर्टी बऱ्याच ग्राहकांना मिळत नाही, कारण कॉल लेट येतो किंवा व्हिडिओ उशिरापर्यंत पोहोचतो. त्यामुळे तुम्ही ऑफिसला येऊन आपलं रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला व्हॉट्सअप तुमचा नंबर जो आहे तो आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती नंबर तुमचा ॲड केला जातो आणि ज्या काही व्हिडिओ वगैरे येणार आहेत किंवा प्रॉपर्टी येणार आहेत ते तुमचं तुम्हाला डायरेक्टली व्हॉट्सअपला अपडेट मिळत जाईल. तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.